नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आज भुजबळ साहेब बोलले, मनोज जरांगे पाटील यांच्यावरती बोलले, मराठा समाजाविषयी बोलले, सरकारविषयी बोलले, त्यानंतर महायुतीच्या विरोधात बोलले. महायुतीच्या विरोधात काय बोलले याच्याशी घेणं देणं नाही, मात्र ते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलले आणि मराठा समाजाच्याही विरोधात बोलले. याविषयी खरं तर मी ज्या पद्धतीनं थंबनेल टाकलेला आहे त्या पद्धतीनं मी भुजबळ, छगनजी भुजबळ यांचे फार फार उपकार मानतो की ते आज बोलले. ते बोलण्याची आवश्यकता आहे का आवश्यकता आहे त्याचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. परंतु ते बोलले, त्याचा जे बोललेले आहे त्यांचा तो व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी जोडणार आहे. ते काय बोलले, कशा पद्धतीने बोलले, कोणत्या त्वेषानं बोलले, कोणत्या रागातून बोलले, कसे बोलले, याचा तो व्हिडिओ जसाचा तसा मी या व्हिडिओच्या शेवटी जोडणार आहे. तेव्हा विनंती आहे की हा व्हिडिओ आपण कृपया शेवटपर्यंत पहा, म्हणजे माझं विश्लेषणही तुम्हाला पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल आणि भुजबळ साहेब कशा पद्धतीने बोलतायत, काय बोलतायत तेही तुम्हाला पाहायला मिळेल. तर छगन भुजबळ बोलले, खरं म्हणजे फार लोकांना त्याचा राग आला किंवा ते फार चिडले, त्यांना ट्रोल करण्याचा त्यांनी लोकांनी प्रयत्न केला. मात्र माझं मत असं आहे की भुजबळ साहेब बोलले, भुजबळांचे फार उपकार या समाजावरती आहेत. भुजबळ साहेब बोलत आहेत, भुजबळ साहेबांनी असंच बोलणं आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने बोलत नाही तोपर्यंत मराठा समाज एकत्र येत नाही. होय, हे खरं आहे. जेव्हापासून भुजबळ साहेब बोलत आहेत तेव्हा त्वेषाने मराठा समाज एकत्र येत आहे आणि मराठा समाजाला जर असंच एकत्र ठेवायचं असेल तर भुजबळ साहेबांना बोलावं लागेल, हा माझा मुख्य गाभा आहे. ते काय बोलले, कशा पद्धतीने बोलले याचं सविस्तर विश्लेषण मी कमी वेळेमध्ये करणार आहे. मात्र भुजबळ साहेब ज्या पद्धतीने बोलत आहेत, अनेक लोक जरी असं म्हणत असतील की भुजबळ बोलले, चुकीचं बोलले, चुकीचं बोलायला नाही पाहिजे किंवा ते एकेरी जरांगे पाटलांचा उल्लेख एकेरी करतात, मराठा समाजाबद्दल फार खालच्या पातळीवरती बोलतात, परंतु होय, हे बोलणं आवश्यक आहे. जोपर्यंत भुजबळ अशा पद्धतीनं बोलत नाहीत, मराठ्यांची अवकात मराठ्यांना दाखवून देत नाही, तोपर्यंत मराठा समाज एक येत नाही. आणि विशेष करून जे पक्षामध्ये विखुरलेली गेलेले लोक आहेत त्यांच्यासाठी तरी हे बोलणं अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत छगन भुजबळ अशा पद्धतीनं बोलत नाहीत तोपर्यंत पक्षाच्या दावणीला बांधलेले लोक मराठा समाजासोबत येत नाहीत, हे त्यातलं कटू सत्य आहे. होय, हे कटू सत्य आहे. काही सत्य असे असतात की ती ऐकायला फार कटू असतात, कठीण असतात, त्यातलंच हे कटू सत्य आहे.
की छगन भुजबळ जोपर्यंत बोलत नाहीत, ते टोकाची भाषा वापरत नाहीत, खालच्या पातळीवर जाऊन मराठा समाजाविषयी बोलत नाहीत, तोपर्यंत मराठा समाज एक येत नाही. तेव्हा आज ज्या पद्धतीनं छगन भुजबळ बोललेले आहेत, मी असं म्हणेन की छगन भुजबळांचे अनंत उपकार आहेत आणि हे आंदोलन अजून मोठं करण्यामध्ये छगन भुजबळ फार मोठा हातभार लावत आहेत. तेव्हा छगन भुजबळांचे आभार मानायला हवेत. मी वैयक्तिक माझं असं मत आहे की छगन भुजबळजी तुमचे फार फार उपकार झाले. तुम्ही अशाच पद्धतीने बोला, याही टोकाची भाषा वापरा, याही टोकाला जाऊन अतिशय खालच्या पातळीवर जाऊन मराठा समाजाविषयी बोला. तुम्ही बोलाल तेव्हाच आंदोलन पेटणार आहे, तेव्हाच आंदोलक एकत्र येणार आहेत, तेव्हाच मराठा समाज एकत्र येणार आहे. हा इतिहास आहे, अशाच पद्धतीनं घडलेलं आहे. जे भुजबळ बोललेले आहेत ती जशाच्या तशी क्लिप मी शेवटी टाकणार आहे, जोडणार आहे. खरं म्हणजे ती ज्यांनी बनवलेली आहे त्यांची माफी मागूनही मी ती टाकणार आहे. परंतु तुम्ही बोलता, तुम्ही जितकं टोकाचं बोलता, जितकं वाईट बोलता, तितकाच मराठा समाज एकत्र येतो. तेव्हा मराठा समाजाला एकत्र आणण्यासाठी काही गोष्टींची आवश्यकता असते. एकतर ती आरक्षणाची गरज हा एक प्रमुख मुद्दा आहे की याच गरजेमुळे मराठा समाज एकत्र झालेला आहे. मराठा समाजामध्ये कमालीचं दारिद्र्य आहे. खेड्यापाड्यामधील मराठा समाज हा अतिशय दारिद्र्यामध्ये पोहोचलेला आहे, गेलेला आहे. लाखोंच्या संख्येने कुटुंब दारिद्र्यरेषे खालचं जीवन जगत आहेत. दवाखान्यात जाण्यासाठी सुद्धा यांच्याकडे पैसा नसतो. शेती विकून दवाखाने करावे लागतात. इतकी वाईट परिस्थिती मराठा समाजाकडे आहे आणि तरीसुद्धा हा मराठा समाज वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला गेलेला आपण बघत आहोत. तो विखुरला गेलेला समाज जर एकत्र करायचा असेल तर छगन भुजबळसारख्या लोकांना बोललं पाहिजे. होय, गेल्या एक वर्षापासून छगन भुजबळ ज्या ज्या पद्धतीनं, जशा पद्धतीनं बोलत आहेत त्याचा समाजाला फायदा झाला का? तर माझं असं मत आहे की हो, 100% फायदा झाला. छगन भुजबळ बोलले, त्यानंतर मराठा समाज एकत्र व्हायला सुरुवात झाली. मी असं सांगत होतो की हा समाज आणि हे आंदोलन वाढण्याचे काही 2-3 प्रकार आहेत. त्यातलं पहिलं प्रकार मी सांगत होतो की समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात दारिद्र्य आहे, लोक गरीब आहेत आणि त्यांच्या हक्काचं काही गोष्टी हिसकावून घेतलेल्या आहेत. स्वतंत्र भारतामध्ये त्या झालेल्या आहेत आणि भारत देशाला स्वतंत्र झाल्याच्या नंतर, आरक्षण लागू झाल्याच्या नंतर जो मराठ्यांचा हक्क डावलला गेला त्याच्यानंतर ही परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यातलं एक कारण प्रमुख होतं. दुसरं असं आहे की या आंदोलनाचं नेतृत्व सध्या ज्यांच्याकडे आहे मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये ती ताकद आहे, जी क्षमता आहे, त्यांच्या क्षमतेवर सुद्धा हा समाज एकत्र झालेला आहे. त्यांच्यावरचा विश्वास, त्यांनी दाखवलेला प्रामाणिकपणा, अशा अनेक गोष्टीमुळे हा समाज एकत्र झालेला आहे. आणि तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण असं आहे की जी लोक या आरक्षणाच्या किंवा आंदोलनाच्या विरोधात बोलत आहेत त्यांच्यामुळे सुद्धा हा समाज आणि हे आंदोलन मोठं झालेलं आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालता येणार नाही. तेव्हा विनंती आहे की ते जे राऊत कुणीतरी आहेत, राजेंद्र राऊत, त्यांनीही बोलणं आवश्यक आहे, त्यांनीही बोलण्याची गरज आहे.
मध्यंतरी मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांनी बोलण्याचं थोडंसं कमी केलेलं आहे, ते चूक आहे, त्यांनीसुद्धा बोललं पाहिजे, त्यांनीही बोलायला हवं. त्याचबरोबर छगन भुजबळ यांनीही बोलायला हवं, राजेंद्र राऊत यांनीही बोलायला हवं, ते जे कोणी नारायण राणे आहेत त्यांनीही बोलायला हवं. ही लोकं जेव्हा बोलतात तेव्हा समाज त्वेषाने एकत्र येतो. असं बोलणं उपरोधिक आहे. तुम्ही थोडंसं जर कळेल, कळणाऱ्यांना कळेल, एका दुसऱ्याला कळणार नाही, त्याची वाईट कमेंट खाली येईल, त्याची तयारी ठेवून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुमच्या सगळ्या कमेंटचं हार्दिक स्वागत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमची मनोगत व्यक्त करू शकता, बोलू शकता, त्याच्याबद्दल मी अडवण्याचा कुठलाही प्रकार नाही. काही लोकांना यातलं माझा जो मतितार्थ आहे तो कळेल. <clears throat> तेव्हा छगन भुजबळांना माझी <clears throat> पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा विनंती आहे की कृपया आपण बोलत राहा, आपण रोज बोला. आपण ज्या पद्धतीने बोलतात त्या समाजाबद्दल बोलता, मराठा समाजाविषयी ज्या पद्धतीने आपण बोलत आहात त्याच्यापेक्षाही वाईट भाषा वापरून कृपया बोला. तुम्ही जोपर्यंत बोलणार नाहीत तोपर्यंत ही लोकं जागे होणार नाहीत, ही लोकं एकत्र येणार नाहीत, ही लोकं जी पक्षांमध्ये विखुरली गेलेली आहेत ती एकत्र येणार नाहीत आणि ती आंदोलनामध्ये सहभागी होणार नाहीत. <clears throat> लोकसभेच्या वेळी बरेचसे पक्षातले लोकसुद्धा आंदोलनामध्ये होते. त्याच्यानंतर मग बरेचसे जण परत एकदा त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये किंवा स्वगृही परतले, त्यांच्या पक्षाशी प्रामाणिक व्हायला लागले. अशा पद्धतीचं चित्रसुद्धा थोड्याफार प्रमाणात होऊ नये म्हणून छगन भुजबळजी तुम्हाला बोलावं लागेल, तुम्ही कृपया बोला, अशा पद्धतीची विनंती मी तुम्हाला करतो. तुम्ही कुणाच्या विरोधात बोललेला आहात तर तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात बोललेला आहात, त्यांचा उल्लेख तुम्ही एकेरी केलेला आहे किंवा वाईट हेतूने तुम्ही बोलत आहात, तर त्या मुद्द्यावर मी थोडंसं बोलणार नाही. मात्र समाजाविषयी तुम्ही बोलत आहात की ही लोकं अशीच आहेत, ही लोकं तशीच आहेत, ही लोकं गुंड आहेत, त्या लोकांकडे पिस्तूल होत्या, कुणीतरी बेदरे होते, त्यांच्याकडे पिस्तूल होत्या, तो गुंड होता, त्यानंतर तो समाज फार गुंड आहे, त्यांनी त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये काहीतरी दगडं गोळा केली, त्यांनी दंगल केली, त्यांनी मारामाऱ्या केल्या, पोलिसांना मारलं, सुरुवात त्यांनी केली. अशा पद्धतीनं तुम्ही जे बोलत आहात <clears throat> आणि मराठा समाजाविषयी अतिशय खालच्या पातळीवर बोलत आहात, तर विनंती आहे की कृपया तुम्ही बोला. तुम्ही ज्या पद्धतीने बोललेला आहात त्याचा फायदा 100% आंदोलनाला होणार आहे आणि 5-10 आंदोलक तरी आपला स्वतःचा पक्ष त्यागून परत या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्याचं श्रेय 100% मी या व्हिडिओच्या माध्यमातून तरी छगन भुजबळ यांना देणार आहे. तेव्हा छगन भुजबळांना विनंती आहे की तुम्ही समाजाच्या विषयी जे बोलत आहात ते कृपया बोला. तुम्ही सरकारची बाजू घेत आहात, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेत आहात, तुम्ही भाजपाची बाजू घेत आहात, तुम्ही महायुतीची बाजू घेत आहात, घ्या. तुम्ही आंदोलन <clears throat> मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहात, करा. सगळं काही तुम्ही जे काही करत आहात ते गरजेचं आहे, ते आवश्यक आहे.
तुम्ही लाठीचार्जचं समर्थन करत आहात ते करा, होय करा तुम्ही, त्याचा फायदा निश्चितपणाने होणार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने बोलत आहात त्या सगळ्या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि भाजपाची वाट लावण्यासाठी मराठा समाज ज्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे त्याच्यासाठी तुम्ही हातभार लावत आहात, तुमच्या हातभाराची अतिशय आवश्यकता आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं बोलत आहात, तुम्ही ज्या पद्धतीने बोलले, वर्षभर जेव्हा बोलले त्यामुळेच कदाचित लोकसभेमध्ये भाजपाचा पराभव झाला, महायुतीचा पराभव झाला. त्याच्यानंतर अजित पवारांचा एकही खासदार निवडून येऊ शकला नाही आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये अजितदादांचा एकही आमदार जर निवडून येऊ द्यायचा नसेल तर छगन भुजबळजी तुम्हाला बोलावं लागेल. तुम्ही बोला, तुम्हाला विनंती आहे की कृपया तुम्ही बोला. तुम्ही ज्या पद्धतीने बोलत आहात त्यामुळे कदाचित अजितदादांना फार मोठा फायदा होईल आणि त्यांची जी लोकं त्यानंतर मग निवडून जर आले तर मग विधानसभेत जाणं असेल किंवा इतर लोकांची कामं करावी लागणार असतील, अशा पद्धतीनं त्यांनाही त्रास होऊ शकतो. तेव्हा विनंती आहे की या लोकांना आराम करायचा असेल आणि घरी पाठवायचं असेल, आरामशीर जिंदगी त्यांना जर जगायची असेल तर तुम्हाला बोलावं लागेल. तुम्ही विनंती आहे की कृपया तुम्ही बोला. ज्या पद्धतीने मराठा समाज सध्या दारिद्र्याचं जीवन जगत आहे, त्यांचा जो हक्क आहे, त्यांचा जो अधिकार आहे त्यांना डावललं जात आहे आणि आरक्षण न देता डावललं गेल्यामुळे अशी कितीतरी गावं आहेत की ज्यामध्ये गेल्या 10 वर्षात एकही व्यक्ती सरकारी नोकरीला लागलेला नाही. होय, ही वास्तविकता आहे, ही दाहकता आहे. आत्ता गेल्या 10 वर्षापासून, 20 वर्षापासून अशी कितीतरी गावं आहेत की ज्यामध्ये एकही सरकारी नोकरीला लागत नाही. काही ठराविक गावांमध्ये ठराविक आरक्षणाच्या माध्यमातून काही लोक नोकरीला लागत आहेत आणि मराठा समाजाची अवस्था अशी आहे की ही लोकं डावलली जात आहेत, <clears throat> त्यांना नोकऱ्या लागत नाहीत. पुण्यामध्ये जर खऱ्या अर्थाने MPSCची तयारी करण्यासाठी कुठल्या समाजाची सगळ्यात जास्त मुलं असतील तर ती होय, ती मराठा समाजाची आहेत. मराठा समाजाची संख्या जास्त आहे, त्यामुळे तिथं असणं स्वाभाविक आहे. मात्र तिथून डावललं जाऊन परत येणाऱ्याची संख्या कुठल्या समाजाची जास्त असेल तर ती सुद्धा मराठा समाजाची आहे. 10-10, 15-15 वर्ष ही मुलं अभ्यास करतात आणि तरीही डावलली जातात. त्यांच्याकडे क्षमता असते, त्यांच्याकडे बुद्धिमत्ता असते. सिलेक्शन होणाऱ्यांच्यापेक्षाही जास्त मार्क असूनही ही मुलं डावलली जातात आणि त्याच्यानंतर मग इकडे येऊन ही मुलं आत्महत्या करतात किंवा कुठेतरी दुसऱ्याच्या गाडीवरती, कुठल्या तरी ट्रॅक्टरवरती ऊस तोडायला जातात. अशा पद्धतीची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात आहे, मराठवाड्यामध्ये आहे. आणि त्या लोकांविषयी तुम्ही ज्या पद्धतीने बोलत आहात छगन भुजबळजी, ते बोला. <clears throat> तुम्ही बोलणं गरजेचं आहे, तुम्ही बोलण्याची आवश्यकता आहे. कारण एक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे आणि कुठेतरी असं होऊ नये की हे आंदोलक भरकटले जावेत, अशा पद्धतीनं जर होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला बोलावं लागेल. तुम्ही बोला, तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हाच अशा पद्धतीने मग परत एकदा वातावरण तयार होईल आणि हे आंदोलक एका जागेवरती राहतील. आणि येणाऱ्या काळामध्ये खरं म्हणजे पाटील कुठली भूमिका घेतात हे पाहणं आवश्यक आहे. ती पाडापाडीची भूमिका घेतात की स्वतःचे उमेदवार उभे करण्याची भूमिका घेतात की कुठल्या एखाद्या पक्षाला पाठिंबा देण्याची भूमिका घेतात किंवा एखादी आघाडी तयार करतात, हे अजून निश्चित व्हायचं आहे.
परंतु ते निश्चित होण्यानंतरही आपण बोलणार आहात, निवडणुकीच्या काळामध्येही आपण बोलणार आहात, आपण बोलण्याची आवश्यकता आहे. मी बाकीही इतर नेत्यांना जे थोडंसं बोलण्याचं थांबलेले आहेत त्यांनाही विनंती करेन की कृपया आपण बोला. आपण जेव्हा बोलाल तेव्हाच हे आंदोलन अधिक यशस्वी होण्याची शक्यता वाढू शकते. मी श्रेय 2-3 गोष्टींना दिलेलं आहे. त्यातलं प्रमुख जर श्रेय असेल हे आंदोलन इतक्या दिवस चालू ठेवण्याचं आणि यशस्वी करण्याचं, ते अर्थात मनोज जरांगे पाटील यांचं श्रेय आहेच. दुसरं असं आहे की खरोखर गरिबी आहे, दारिद्र्य आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की हे आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणात यशस्वी होण्याचं कारण अशा पद्धतीनं ही लोकं जी बोलत आहेत, मग ते राजेंद्र राऊत असतील, नारायण राणे असतील, छगन भुजबळ असतील, त्याच्यानंतर मग ते बोलणारे जे कोणी आहेत देवेंद्र फडणवीस, तेही बोलले, म्हणूनच कदाचित या आंदोलनाला एवढं मोठं यश मिळालेलं असेल. आणि हे आंदोलन अधिक यशस्वी जर होऊ द्यायचं असेल तर छगनजी भुजबळ यांना बोलावं लागेल. ते बोलत आहेत आणि ते कशा पद्धतीने बोलत आहेत त्याचा व्हिडिओ मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओच्या शेवटी मी आता जोडत आहे, तोही आपण पाहून घ्या. आणि शेवटी एक विनंती करतो की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, एवढीच एक विनंती करतो. आणि शेवटी मी तो व्हिडिओ जोडतोय, तोही आपण कृपया पाहून घ्या. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्यावर मी आज बोलतो ते नाही, मी जे आज 6 महिने सांगितलेलं आहे की जे ऐकायला आलं ते असं आहे की पोलीस त्यांना उठवायला गेले उपोषणाला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नंतर आम्ही झोपलो. मध्यंतरीच्या काळामध्ये एक मिटिंग झाली तिथे, तिथले आमदार होते बरोबर, आणि हे तिथल्यांचे जे सहकारी जे आहेत त्यात जरांगेचे, त्यांनी ओपनली सांगितलं. आणि कोणतरी त्या एका कार्यकर्त्याच्या घरी मिटिंग झाली, हे दगडे वगैरे गोळा केले आणि नंतर ज्या वेळेला त्याला न्यायला महिला पण तिथे बसतात, महिला पोलिसांसहित पोलीस आले आणि अचानक दगडांचा वर्षाव सुरू झाला. 80 पोलीस त्याच्यामध्ये जखमी झाले आणि मग संरक्षणासाठी लाठीचार्ज करण्यात आला. लाठीचार्ज झाल्यानंतर सुद्धा जे आहे हा जरांगे तिथून निघून गेला होता, त्याला हे जे सांगण्यात येतं ते रोहित पवार आणि टोपेने आणून बसवलं. ही स्टोरी तिथले सगळे लोक सांगतात. मी हे आज नाही जाहीर सभेत बोललेलो आहे. आता त्याच्यामध्ये नवीन काय आहे? काय कुणीतरी त्याच्या पाठीमागे आहे हे तर निश्चित आहे. काय आणि जर पोलिसांवर मी हेही सांगितलं की पोलिसांवर अशा प्रकारचं दगडफेक झालेली आहे, 80 पोलीस जखमी झाले, हे जर माहीत असतं अगोदर तर कदाचित पवारसाहेब तिकडे गेलेही नसते आणि पवारसाहेब गेले नसते तर उद्धव ठाकरे पण गेले नसते. पण हे सगळं असं असं घडत गेलं. हे जे काही घडलं ते मी सांगितलं आणि मी आज सांगत नाही, आज 7-8 महिने झाले मी तेच सांगतोय त्याला. आता याच्यामध्ये काय दंगली घडवायचा, छगन भुजबळने काय दंगली घडवल्या तुमच्यामध्ये? काय छगन भुजबळ तर काही मागतच नाही, दंगली तुम्ही घडवता. बीड कोणी पेटवलं?
आमदारांच्या घरांना आगी कोणी लावल्या? हॉटेल्स कोणी पेटवली? तिथली शैक्षणिक संस्था कोणी पेटवली? शरद पवार साहेबांचं ऑफिस सुद्धा कोणी पेटवलं? ही गुंडगिरी तुम्ही करणारे लोक आहेत. पिस्तूल घेऊन तिथे तिथल्या तिथे उडवणारे, हवेत गोळीबार कोण करत होतं? तो बेदरे का बोदरे, त्यांना अटक झाली. याच्यावरून सगळं लक्षात येतं ना तू काय लायकीची तुम्ही माणसं आहात ते. तुम्ही आम्हाला सांगता, आज आम्ही जे आहेत 57 वर्ष 58 वर्ष ह्या राजकारणामध्ये आहोत आणि मला कळतं की आम्ही सरकारमध्ये आहोत, आमची जबाबदारी आहे की दंगल घडू देऊ नये, पण ती व्हावी म्हणून तुम्ही प्रयत्न केले. तुम्ही अगोदर बीड पेटवलं आणि परत ज्यांनी पेटवलं त्याच्यावर कारवाई करू नका, त्यांच्यावरच्या केसेस मागे घ्या. कोणी केली मागणी? म्हणजे गुंडांना पाठीशी घालण्याचं काम कोणी केलं? जरांगेने केलं, मी नाही केलं. आता ती ज्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत त्याला रोज नवीन काहीतरी हवं असतं. काय उटाक पटाक काहीतरी इथे आज उपोषण, उद्या उपोषण, मग परवा सोडलं, परवा हे होऊन ते होऊन ते, हे चालूच राहणार ही त्याची नाटकं, त्याला आम्ही भीक घालत नाही.
पण साहेब, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी, तुम्ही जे म्हणताय त्या प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे असं वाटतंय का? कारण अनेकदा हे स्टेटमेंट तुमच्याकडनं झाले, बाकी महायुतीच्या नेत्यांकडनं होत आहेत, मग याचा सखोल तपासून नेमकं काय घडलं होतं?
असं आहे, त्याच्यामध्ये स्पेशल एका ऑफिसरची नेमणूक केलेली आहे सरकारनं, काय त्याचा जो आहे पूर्ण अहवाल येईलच. कधी कधी काय होतं की आणखीन काहीतरी वेगळं वळण लागू नये किंवा शांतता राहावी म्हणून सुद्धा आलेले अहवाल जे आहेत काही वेळेला काही दिवसाकरता ते थांबवून ठेवतात. हळूहळू ते सगळं बाहेर येईलच ना. अहो, खरंच आहे ना, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर 80 पोलीस जखमी झाले होते की नाही त्याचा रेकॉर्ड मिळेल की नाही? तुम्ही लोकांनी जी आहे जळती घरं दाखवली की नाही? मग आणखीन खरं खोटं काय करायचं आहे?